नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सोळा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरच्या आपण वीस प्रश्न महत्वाचे पाहत आहोत. मित्रांनो, सर्व सर्व आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचा हा मराठी उपक्रम, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. कालचा प्रश्न होता कालचा प्रश्न होता आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचा एकोणीसावा सदस्य देश कोणता देश बनला? तर याचं उत्तर होतं रशिया हा देश बनलेला आहे. आपल्याला माहित असावं एकोणीसवा सदस्य देश. आजचा पहिला प्रश्न, दोन हजार सव्वीस मध्ये राष्ट्रकुल खो खो चॅम्पियनशिपचे आयोजन कोणता देश करेल? ऑब्व्हियसली आपला भारत देश करणार आहे, लक्षात असू दे. कुठला? भारत देश. इतर काही आपण खेळ पाहूया. तेहतीसावे आग्नेय आशियाई खेळ आवृत्ती तेहतीसावी, आयोजक देश थायलंड. प्रादेशिक खेळ आग्नेय आशिया बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियनशिप सव्वीस स्पर्धा जागतिक आयोजक शहर नवी दिल्ली, देश भारत. पिकल बॉल विश्वचषक पंचवीस लक्षात ठेवा, आयोजक देश अमेरिका. हॉकी पुरुष आशिया कप स्पर्धा आशियाई शहर होतं राजगीर, बिहार, भारत. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पाहिला गेलं आयोजन Bharat plus Sri Lanka. T twenty पुरुष क्रिकेट विश्वचषकमध्ये भारत प्लस श्रीलंका लक्षात असावं. आयसीसी महिला cricket Bharat Sri Lanka. I C C championship trophy पंचवीस पाकिस्तान युएई. फाईल बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस आयोजक देश भारत, ठिकाण होतं गोवा. फिफा फुटबॉलमध्ये पाहिलं गेलं संयुक्त आयोजन अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको. फिफा महिला फुटबॉल विश्वचषक सत्तावीस आयोजक देश ब्राझील. सतरावा आशिया क्रिकेट कप पंचवीस सतरावी आवृत्ती आयोजक देश युएई. नेक्स्ट, बारावी जागतिक क्रीडा स्पर्धा आयोजक देश चीन. बॉक्सिंग वर्ल्ड चॅम्पियनशिप पंचवीस आयोजक शहर बँकॉक, देश थायलंड. पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप विशेष पहिल्यांदाच आयोजन देश आहे सौदी अरेबिया. एकोणीस वर्षाखाली क्रिकेट विश्वचषक दोन हजार सव्वीस आयोजन नामिबिया आणि झिम्बाब्वे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. सगळे आपण जे स्पोर्ट्सचे सध्या आहेत कॉम्पिटिशन ते आपण सर्व पाहिलेली आहेत. ठीक आहे. दुसरा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार राज्य बार काउन्सिलमध्ये कोणाला तीस टक्के आरक्षण देण्यात आले आहे? तर उत्तर आहे महिलांना तीस टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे. तिसरा प्रश्न मित्र हो, खालील कोणत्या शहरात भारतीय नौदल त्यांचे पहिले स्वदेशी diving sports craft D S C A twenty commission करणार आहे? तर उत्तर आहे मित्रांनो स्वित्झ विशाखापट्टणम मध्ये ते सुरू होणार आहे. इन डिटेल पाहूया आपण. I N S निस्तार हे भारतीय नौदलासाठी बांधल्या जाणाऱ्या दोन डायव्हिंग स्पोर्ट्स जहाजापैकी पहिले जहाज आहे. हे हिंदुस्थान शिपयार्ड लिमिटेडने बांधले आहेत. आता आपण थोडंसं डिटेल पाहूया मित्र.
ऍक्च्युली काही असे काही पार्ट आहेत, प्रकल्प पंच्याहत्तर, प्रकल्प पंधरा ए, सतरा बी यांच्या अंतर्गत असणारे पाणबुडे आपल्याला पाहिजे. त्यातला पहिला पॉईंट घेतो मी, प्रकल्प पंच्याहत्तर अंतर्गत. या प्रकल्पांतर्गत भारतीय नौदलासाठी सहा स्कॉर्पियन श्रेणीच्या पाणबुड्या बांधल्या जातात. प्रकल्प पंच्याहत्तर अंतर्गत पेपरला येऊ शकतो, प्रकल्प पंच्याहत्तर अंतर्गत कोणती पाणबुडी असू शकते किंवा नसू शकते. त्यासाठी आपल्याला माहित पाहिजे सहा पाणबुड्या I N S Kalvari, I N S Khanderi, I N S Karanj, I N S Vela, I N S Vagir आणि I N S Vagsheer. लक्षात ठेवा. पुढे जाऊया आपण. सतरा नुसार सात फ्रिगेटचे अशा नाव आहेत. सतरा अ प्रकल्पांतर्गत निलगिरी आहे, हिमगिरी आहे, तारागिरी आहे, उदयगिरी आहे, दुनागिरी आहे, विद्यागिरी आहे, महेंद्रगिरी. आणि प्रकल्प पंधरा बी अंतर्गत चार विनाशकारी जहाजे बांधले आहेत भारतीय नौदलासाठी, I N S Visakhapatnam, I N S Mormugao, I N S Imphal, I N S Surat. लक्षात ठेवा, चार सात सहा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे चौथा प्रश्न मित्र हो, नीती आयोगाने कोणत्या राज्याला भारताची आल्याची राजधानी म्हणून घोषित केलेलं आहे? नीती आयोगाने घोषित केलंय हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. त्यासाठी हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आपण जर पाहायला गेलं तर कोणाला जाहीर केलेलं आहे असा सिंपलसा प्रश्न विचारलाय तर उत्तर आहे मित्र हो, मिझोरम राज्याला तो घोषित केलेला आहे भारताची आल्याची राजधानी. पंधरावा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य अलीकडे नक्षलवाद मुक्त घोषित करण्यात आले? पाहायला गेलं मध्य प्रदेश राज्य नुकतेच घोषित करण्यात आले संपूर्ण नक्षलवाद मुक्त राज्य म्हणून. ठीक आहे. मध्यप्रदेशची राजधानी भोपाळ, मुख्यमंत्री मोहन यादव, राज्यपाल मंगूभाई पटेल, लोकसभा सदस्य एकोणतीस, राज्यसभा सदस्य अकरा. पुढे सहावा प्रश्न, जगातील सर्वात उंच युद्ध स्मारकाचे उद्घाटन कोठे झाले आहे? पाहायला गेलं मित्र हो, लडाख मध्ये झालेलं आहे. लडाख हा जम्मू काश्मीरचा एक राज्याचा एक भाग होता. ऑगस्ट एकोणीस मध्ये भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी लडाख केंद्रशासित प्रदेश झाला. ठीक आहे, ओके. राजधानी लेह कारगिल आहे. गव्हर्नर सध्या कविंदर गुप्ता आहेत, माहित असणं आवश्यक आहे. मित्र हो, सत्त सातवा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे शतकानुशतके जुनी पगडी परंपरा रद्द करण्याची घोषणा केलेली आहे? आता पगडी पद्धत जर पाहायला गेले आपल्या महाराष्ट्र संबंधित आहे आणि महाराष्ट्र राज्याने ते पूर्णपणे बंद केलेलं आहे, माहित असणं आवश्यक आहे. पगडी पद्धत ही स्वातंत्र्यपूर्व काळातील भाडेपट्टा पद्धत आहे जी एकोणीसशे चाळीसच्या आधी मुंबईत लोकप्रिय होती. जरी अनौपचारिक असली तरी ती पद्धत महाराष्ट्रात भाडे नियंत्रण कायद्याअंतर्गत मान्यता प्राप्त आहे. पगडी प्रणाली कशी कार्य करते? भाडेकरू घरमालकाला एक मोठा एकरकमी प्रीमियम देतात, त्या बदल्यात त्यांना जवळजवळ कायमचे जागण्याचा अधिकार मिळतो आणि मासिक भाडे मासिक भाडे खूपच कमी आहे, जे वर्षानुवर्षे वाढत नाही. ठीक आहे. बऱ्याच प्रकरणामध्ये भाडेकरू भाडेपट्टा हक्क विकू शकतात आणि विक्रीतून मिळालेला पैसा घरमालकासोबत ते वाटून घेऊ शकतात. लक्षात ठेवा. ठीक आहे. जुनी पगडी परंपरा पद्धत आता महाराष्ट्र राज्याने घोषित केलेली आहे, लक्षात ठेवा, रद्द केलेली आहे. ठीक आहे. आठवा प्रश्न, कोणत्या राज्याने भारत फ्युचर सिटी हैदराबाद येथे रायझिंग ग्लोबल समिट दोन हजार पंचवीस चे आयोजन केले होते? ऑब्विसली हैदराबाद म्हटलं तर तेलंगणा राज्याने केलेलं आहे. स्थापना तेलंगणा राज्याची दोन जून दोन हजार चौदा, मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, राज्यपाल जिष्णू देव वर्मा, राजधानी हैदराबाद. नववा प्रश्न मित्र हो, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळ खालीलपैकी अध्यक्ष कोण आहे? तर उत्तर आहे विवेक चतुर्वेदी हे अध्यक्ष आहेत. आपण इतर काही अध्यक्ष पाहूया, काही महत्त्वाचे लोक पाहूया. विवेक चतुर्वेदी अध्यक्ष केंद्रीय प्रत्यक्ष कर सीमा शुल्क मंडळ, अजय सेठ नवे वित्त सचिव, सतीश कुमार अध्यक्ष railway board, C S Shetty अध्यक्ष state state bank of India, Sandeep Pradhan पूर्णवेळ सदस्य सेबीचे, राजीव गौबा पूर्णवेळ सदस्य नीती आयोगाचे, अजय कुमार अध्यक्ष UPSC चे, विजया किशोर रहाटकर महिला आयोगाच्या अध्यक्ष, अनिश दयाल सिंह उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग उपसेना प्रमुख, संजय सिंगल महासंचालक सशस्त्र सीमा दल, पराग जैन रॉचे प्रमुख, तपन कुमार डेक्का आयबीचे प्रमुख, समीर व्ही कामत डीआरडीओचे अध्यक्ष, व्ही नारायणन अध्यक्ष इस्रो, रजित पुनानी मुख्य कार्यकारी अधिकारी F F S S A आयचे, अजय सिंग अध्यक्ष भारतीय बॉक्सिंग महासंघ, गौरव बॅनर्जी अध्यक्ष बी आर सी इंडियाचे, ठीक आहे, आणि उत्पल कुमार सिंह सीईओ संसद टीव्ही, निधी तिवारी वैयक्तिक सचिव पी एम मोदी यांच्या. ओके, इतर पण काही पार्ट्स बघितले आपण, लक्षात ठेवा, आपल्याला ते सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. एकूण वीस लोक महत्वाची पाहिली आहेत. नेक्स्ट प्रश्न दहावा, विजय दिवस भारतात कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सोळा डिसेंबर रोजी साजरा केला जातो. सगळ्यांना माहित असेल एकोणीसशे एकाहत्तर ची गोष्ट, भारत पाक युद्ध. पुढे अकरावा प्रश्न, जलजीवन मिशन अंतर्गत तक्रारीमध्ये कोणते राज्य आघाडीवर आहे? तर ऑब्विसली उत्तर प्रदेश जर पाहायला गेलं ते राज्य आघाडीवर आहे. कुठलं? उत्तर प्रदेश. नेक्स्ट बारावा प्रश्न, भारतीय नौदलाचे पहिले स्वदेशी डायव्हिंग स्पोर्ट्स क्राफ्ट कुठे नौदलात समावेश झाले? तर विशाखापट्टणममध्ये ते समावेश झालेलं आहे. कुठे? विशाखापट्टणममध्ये. तेरावा प्रश्न, माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे निधन कुठे झाले? तर ऑब्व्हियसली त्यांच्या गावी म्हणजे कुठे? लातूर जिल्ह्यात झालेलं आहे. चौदावा, भारतीय भाषा उत्सव पंचवीस कुठे आयोजित करण्यात आला आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे मित्रांनो नॅशनल ठीक आहे, नॅशनल बालभवन नवी दिल्लीमध्ये ते आयोजित करण्यात आलेलं आहे. पंधरावा प्रश्न, भारतरत्न पुरस्काराने सन्मानित पहिल्या संगीतकार कोण होत्या असा आपल्याला विचारलेला प्रश्न आहे. एम एस सुब्बालक्ष्मी होत्या, लक्षात असू दे. सोळावा प्रश्न, ठीक आहे, International Organisation for Marine Aids to Navigation च्या तिसऱ्या परिषदेचे आयोजन कोठे झालेले आहे? तर ऑब्व्हियसली ते मुंबईत झालेलं आहे. कुठे? मुंबई शहरात. पुढे सतरावा प्रश्न, महाराष्ट्र मुद्रांक दुसरी सुधारणा विधेयक पंचवीस कोठे मंजूर झाले? आपण पाहायला गेलं तर विधानसभेत ते मंजूर करण्यात आलेलं आहे. अठरावा प्रश्न, भारताच्या पहिल्या हायड्रोजन फ्युल सेल पॅसेंजर बोटचे उद्घाटन कोणी केले असा प्रश्न विचारलाय. कोणी केलेलं आहे? तर सर्वानंद सोनोवाल सोनोवाल यांनी केलेलं आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, ऑप्शन नंबर किती बरोबर मित्रांनो? तीन नंबर करेक्ट आहे. पुढे एकोणीसावा प्रश्न, सेहेचाळीसवा होंडा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? ठीक आहे, तर उत्तर आहे केनची डॉक्टर केना केनची इगा यांना देण्यात आलेला आहे. विसावा, महसूल गुप्तचर संचालनालयाचा स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे चार डिसेंबर रोजी साजरा केला जातो. आणि आजचा प्रश्न, भारत रशिया यांच्यातील इंद्र दोन हजार पंचवीस सैन्य अभ्यास कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? आपल्या कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. ऑप्शन आहे महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, पंजाब. ओके मित्र हो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. आणि एक खासियत सांगायची होती थोडीशी की आपण दररोज जे रोजचे करंट अफेअर वाचता ते पूर्णपणे लिहून घेत जा, जेणेकरून आपल्याला त्याची मदत होऊ शकते. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. उद्या आपण याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.